सूर्यासारखे तळपत जावे या शाळेतून जाताना, सूर्या सूर्यासारखे तळपत जावे या शाळेतून जाताना, भीतीलाही पाझर पाझर फुटावा निरोप शेवट घेताना, भीतीलाही पाझर फुटावा निरोप शेवट घेताना. धन्यवाद.
श्रेयाचे हे मनोगत म्हणजे तिच्या भावना खूप दाटून आलेल्या आहेत आणि असे असून सुद्धा तिने स्वतःच्या मनावर ताबा मिळवून आदरणीय श्री पवार सर आणि श्रीमती शेवाळे मॅडम यांच्याविषयी तिचे जे मनोगत व्यक्त केलेले आहे यातूनच सर आणि मॅडम यांच्या कामाची ही पावती म्हणावी लागेल आणि त्यांच्या कामाप्रती तिच्या मनामध्ये किती समर्पण आणि आपलेपणाची भावना आहे हे तिच्या मनोगतातून व्यक्त होते. श्रेया श्रेयाच्या मनोगतासाठी सर्वांनी जोरदार तिचे टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन करा. या.